संजीवनी राणेवर व्हिडिओ टाकला, त्यावर एका दादानं कमेंट केली की ताई तुमचं टायटल काय आहे आणि तुम्ही संगीता वानखेडेविषयी बोललेत आणि तुम्ही संगीताला घाबरवत आहेत का संजीवनी राणेला पॉईंट देत आहेत? तर ऐक दादा, सं संगीता वानखेडेला घाबरवायची माझी काहीच गरज नाही. मी पहिलेही सांगितलं, माझी तिची काही पर्सनल दुश्मनी नाही. आणि संजीवनी राणेला तर पॉईंट द्यायची गरजच नाही, कारण तिला पॉईंट डोक्यात येतच नाहीत कुठले. त्यामुळं मी पॉईंट शोधत होते संजीवनी राणेविषयीची. आणि जेव्हा काल संगीता वानखेडेनं लाईव्ह बोलली त्यावेळेला मला संजीवनी राणेचे पॉईंट सापडले. आणि मी तिचे पॉईंट शोधण्याचं कारण म्हणजे तिनं माझ्या वैयक्तिक कुटुंबावर संजीवनी राणे बोलली होती की बघा एकाच कुटुंबातले हे दोघी जावा जावा. ज्या वेळेला माझी जाऊबाई त्या संगीता वानखेडेला आझाद मैदानावर भेटली आणि मी ह्याची सविस्तर माहिती दिली, त्यामुळं संगीता वानखेडेचं नाव घेण्यात आलेलं आहे. आणि तुझा जर प्रश्नच असेल की संगीता वानखेडेला घाबरवताय का, तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर माझ्यासाठी हेच आहे दादा, संगीता वानखेडे ही घाबरणारीतली नाही, ती कुणालाही घाबरणारीतली नाही. त्यामुळं मला तिला घाबरवायची गरज नाही. फक्त संजीवनी राणेनं कुठलाही विचार नाही करता कुठलाही विचार नाही करता माझ्यावर तिनं डायरेक्टली बोलली. ज्या वेळेला माझी जाऊ संगीता वानखेडेला भेटली आणि मग संगीता वानखेडेनं लाईव्ह कौतुक केलं की त्या ताईंचा स्वभाव खूप चांगला आहे, असा आहे. ही लाईव्ह कौतुक ऐकलं का संगीता वानखेडे फोनवर सांगितली काय माहिती की ही मला भेटली हिची जाऊ म्हणून, लगेच हिनं माझ्यावर व्हिडिओ टाकला. आणि मी तिला आधी सांगितलं होतं की बाई तू माझ्याविषयी बोलू नको बरं का, कारण तुला माहिती नाही माझं आणि संगीता वानखेडेचं काय चाललंय, मी तुला ओळखत नाही पाळखत नाही, तर तू कशाला भुकायली. तिला सांगूनही तिनं काय ताई साहेब आत्ता पोलीस स्टेशनला जायला तयार राहावा, ताई साहेब का अक्का साहेब, ही मला संजीवनी राणेनं धमकी दिली. आणि एवढीच धमकी देऊन तिचा बोका थंड नाही झाला. तिनं माझ्या कुटुंबात काय बोलली माहिती आहे की एकाच कुटुंबातल्या दोघी आहेत, पण बघा त्यांचा स्वभाव किती चांगला आहे, त्या किती चांगल्या आहेत आणि ह्या असल्या कसल्या आहेत एकाच कुटुंबातल्या असून त्यांच्यावर खूप चांगले संस्कार आहेत आणि माझ्यावर संस्कार नाहीत, असं तिचं म्हणणं आलं. आणि त्याच वेळेला मी एक व्हिडिओ पण बनवून टाकला होता की बाई या आईच्या लेकरं सारखे नसते, आम्ही तर जावा जावा आहेत. म्हणून मी हा जे आज व्हिडिओ टाकला, जी संजीवनी राणेनं मला मी व्ह्यूजसाठी करते असं तसं एका व्हिडिओमध्ये बोलली होती ना, तर आज सिद्ध केलं संगीता वानखेडेनं की संजीवनी राणे ही फक्त व्ह्यूजसाठी करते. कारण संजीवनी राणेनं स्वतः संगीता वानखेडेला सांगितलं, ही संगीता वानखेडेची लाईव्ह जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लाईव्हला संगीता वानखेडेनं रात्री परवाच्या रात्री सांगितलेलं आहे की एका बाईविषयी ही वाईट बोलत असताना कशाला उगाच बोलती, नको काय, तर जाऊ दे गं, माझी तिच्यामुळे व्ह्यूज वाढतेत.
ही स्वतः ही राणेबाई बोलली होती. आणि तिनं मग मी बोलणारच ना तिला. मी फक्त तिचा पॉईंट शोधत होते, मी फक्त गप्प होते. ती संगीता वानखेडेमुळंच म्हणले ना मी, ह्याच्या आधी पण मी तीच बोलले, का तर आमचं फोनवर बोलणं झालं तर म्हणून मी संजीवनी राणेला जास्त काही वाईट बोलले नव्हते त्यावेळेस. मी तिचे पॉईंट शोधतच होते की हे कुठल्या पॉईंटमध्ये सापडल. कसं आहे, मला पूर्ण माहिती झाल्याशिवाय नसल्याशिवाय मी बोलत नाही. आणि मला ह्यांच्या पर्सनल कुटाण्याशी, ह्यांच्या पर्सनल गोष्टीची काहीच घेणं देणं नव्हतं. पण हिनं माझ्या पर्सनल कुटुंबात माझी जाऊ लय चांगली आणि ही किती वाईट, मग हिनं काय अनुभवलंय मला, हिनं काय बघितलंय, हिनं माझ्या कुटुंबात येऊन राहिली, माझ्या नवऱ्यासोबत राहिली का माझ्या दिरासोबत राहिली, हिनं म्हणजे माझ्या कुटुंबात आलती का राहिला, हिला कसं माहिती की माझा स्वभाव वाईट आहे आणि तिचा लय चांगला आहे. माझी जाऊ तर ह्या संजीवनी राणीला भेटली बी नव्हती, तरी पण हिनं सांगत होती, म्हणजे हिनं दुसरेच ऐकून बोलत होती. म्हणून फक्त मी त्यावेळेस जी हिनं उत्तरं सोडले होते ना सोशल मीडियावर की बघा एकाच कुटुंबातल्या दोघी आहेत हो, सख्या जाऊ आहेत, पण बघा त्या ताईंचा स्वभाव किती चांगला आहे आणि ह्या असल्या आहेत. बाई मी कसली आहे का मग, मग मी किती वाईट आहे ना तीच हिला दाखवायले दादा. आणि तू व्हिडिओ पूर्ण बघितला नाही, पूर्ण व्हिडिओ ऐक. मी फक्त ती सविस्तर माहिती दिली. व्हिडिओ त्या संजीवनी राणेवरच केलेला आहे, पण ते कसं घडलं काय घडलं ही सविस्तर माहिती दिली. आणि विषय कसा असतो, पूर्ण व्हिडिओ बघून कमेंटमध्ये प्रश्न विचारलेले चांगले राहतील, कारण आपण कुठलीही गोष्ट पूर्ण बघितल्याशिवाय आपण अर्धीच बघितली तर आपल्याला कळत नाही. त्यामुळं तू पूर्ण व्हिडिओ बघितला नाही, तो अर्धाच व्हिडिओ बघितला. अर्धेपर्यंत मी संगीता वानखेडेविषयी जे जे प्रकार घडले त्यामुळं मी संगीता वानखेडेला घाबरत नाही, हे सॉरी घाबरवत नाही. पण ज्या वेळेला ज्या गोष्टी घडल्या त्यावेळेला त्या गोष्टी फक्त सांगितल्या. आणि मी पोलीस स्टेशनला का घाबरत नव्हते, का तर मी चुकीची नव्हते. माझ्यावर आरोप केले गेलते आणि ती आरोप जेव्हा पोलीस विचारतील त्यावेळेला समोरच्याला उत्तरं देताना घाम फुटणार, मी हे सांगितलं फक्त त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मला आत्ता त्यांच्याशी म्हणजे एक सांगू का, मी आत्ताच काय म्हणलं, जरांगे पाटलांवर वाईट बोललेस तर मी बोलणारच आहे, पण माझी आणि संगीता वानखेडेचे आत्ता सगळे मतभेद संपले होते. पण ती जरांगे पाटलांवर वाईट बोललं तर मी तिथं फक्त उत्तरं देते. आम्ही एकूण मी केलं त्यावेळेस वाईट शब्दात बोललो, आम्ही दोघी बी बोललो, पण ही संजीवनी राणेनं मधी तोंड घातलं. बरं घातलं ती घातलं, पण ना माझ्या कुटुंबाविषयी काही माहिती नसताना तिनं आमच्या कुटुंबातल्या व्यक्ती व्यक्तीमध्ये तुलना केलेली आहे, ती पण सोशल मीडियावर. बघणारे लोक काय म्हणतील की बघा खरंच ती जाऊ चांगली आणि ही जाऊ वाईटच आहे का, कारण काय तिला ह्याच्यात तोंड घालायची. अगं बाई तू तुझ्या कुटुंबाचं बघ ना, तू तुझ्या कुटुंबाचं बघ, कशाला उगाचच माझं तोंड, कारण मी ना तुझ्या नादाला लागत नाही ना मला तुमच्या नादाला कुणाच्या लागायचं नाही ना मला काही तुमच्याशी घेणं देणं नाही, म्हणून हे बोलले होते बरं का. त्यामुळे आधी व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग मला प्रश्न विचारा.